अपडेट, ठाकरेंच्या शिवसेनेची मातोश्रीवर बैठक पार पडणार आहे. मुंबईतील विधानसभा निरीक्षकांची ही बैठक होईल. uddhav thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडेल. महानगरपालिका निवडणुकीचा निवडणूक तयारीचा आढावा या बैठकीच्या माध्यमातून घेतला जाईल. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. ठाकरेंच्या शिवसेनेची ही मातोश्रीवर बैठक आज पार पडेल आणि मुंबईतील विधानसभा निरीक्षकांची ही बैठक आज पार पडणार आहे. uddhav thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडेल. महानगरपालिका निवडणूक तयारीचा आढावा या बैठकीच्या माध्यमातून uddhav thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेतला जाईल. तर या बैठकीतून uddhav thackeray नेमकं कार्यकर्त्यांना काय सूचना करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आज ही महत्त्वाची बैठक होते. महानगरपालिका निवडणूक तयारीचा आढावा uddhav thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीतून घेतला जाईल. त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. मुंबईतील विधानसभा निरीक्षकांची ही बैठक होते. महत्त्वाची अपडेट आपण सध्याही पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, नेमकी कधी ही बैठक होईल आणि काय घडू शकतं या बैठकीमध्ये?
गौरी, आपण पाहिलं असेल लोकसभा विधानसभेनंतर जे लक्ष लागलंय राज्याच्या ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका. यातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये निवडणुका जाहीर होतील, त्यापूर्वीच ठाकरेंची शिवसेना ही आक्रमक झालेली पाहायला मिळते, ऍक्शन मोडवर आलेली पाहायला मिळते. दोनशे सत्तावीस वॉर्ड हे मुंबई महानगरपालिकेचे येतात. या संपूर्ण वॉर्डचा आढावा घेण्यासाठी निरीक्षकांची नेमणूक मागे ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली होती आणि त्यानुसार त्या, त्या, त्या निरीक्षकां जे निरीक्षक नेमले होते त्यांना या संपूर्ण दोनशे सत्तावीस मतदारसंघाचा म्हणजे वॉर्डचा आढावा घेण्याचं काम त्यांच्याकडे होतं. त्यानुसार त्या सर्व नेत्यांनी दोनशे सत्तावीस वॉर्डचा आढावा घेतलेला आहे आणि तो uddhav thackeray यांच्याकडे आज सुपूर्द केला जाणार आहे. यामध्ये विनायक राऊत असेल, अनिल परब असतील, मिलिंद नार्वेकर असतील, सुनील राऊत असतील, अमोल कीर्तीकर यांसारखे अनेक दिग्गज नेते यांचा देखील समावेश होता. विधानसभेतील पराभवानंतर महानगरपालिकेच्या तयारीसाठी आता ठाकरेंची शिवसेना ही ऍक्शन मोडमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यानुसारच आज दुपारी मातोश्री इथे या जे निरीक्षक नेमले आहे यांची बैठक होणार आहे. या बैठकीत दोनशे सत्तावीस वॉर्डचा जो आढावा घेतलाय त्या आढावा संपूर्ण हा uddhav ठाकरेंसमोर मांडणार आहे. त्यानंतर uddhav thackeray नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गौरी.
हो नक्की चेतन, आजच्या बैठकीत नेमकं काय घडतंय पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेला या सविस्तर माहितीसाठी.